हे हाय, हॅलो, नमस्कार. मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी निघालो आहे जय जय स्वामी समर्थ या सिरियलच्या शूटिंगसाठी आणि आज माझं शूटिंग नाही आहे, तरी पण मी शूटिंगसाठी निघालो आहे. असा प्रश्न पडला असेल, पण तुम्हाला मी सांगतो की आज माझं शूटिंग नसून माझं ड्यूबचं काम आहे. ड्यूब म्हणजे काय असतं हे मी तुम्हाला सेटवर गेल्यावरच दाखवीन, तर व्हिडिओ हा कंटिन्यू बघा. चला तर भेटूया सेटवर. श्री स्वामी समर्थ. ना ऊन पडले बाहेर, कारण की उन्हाळा खूप वाढला. अजून तर 2 महिने, बापरे. आणि आपला सीन सुरू झाला आहे.
1, 2, 3. हो, टाक. जाऊ दे.
सर.
दे इकडे दे.
अरे.
हां, बस.
पीछे रहो टेबल.
थोड़ा पीछे ही रहने दो, वो नहीं इतना.
आप भी पीछे रहो.
ये छोटा ऑन. हे थोडा पाठी थांब रे. हे त्याला काहीतरी दे इथे बसायला.
हात लाइए सर.
एवढं बस का मागं दिसतंय?
दिसतोय तुझा हात, हे पॅन्ट दिसतोय तुझी. असं राहा, असं राहा. असं इकडे.
हाँ, ये सर आगे आगे ना सर, ज़्यादा हल्का पीछे, हल्का पीछे, बस, ओके, होल्ड sir. Ready sir.
Ready, action, on action. बाळा, तुझा हात पुढे होऊन दे.
इथं आणायचं ना?
Ready sir, order.
Rolling sir.
हात ठेवलास. थांब, हात थोडं खाली घे बाळा, हात थोडं, बस. हां, आता उचल.
बोट हलतोय रे हे.
तर गाईज, तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये बघितलं ते ड्यूब होतं. ड्यूब म्हणजे कसं, डुप्लिकेट बॉडी असतं. ज्यावेळी तो आर्टिस्ट अवेलेबल नसतो किंवा त्याची जी मुवमेंट असेल, एखादा पार्ट असेल, करून घेतला जातो. तर तसंच आता तुम्ही व्हिडिओ बघितला, त्यामध्ये मी ड्यूब झालेलो. कोणतं कॅरेक्टर होतं मला पण माहीत नाही आहे, पण तो एक सीन होता, तो माझा झालेला आहे. ह्याच कामासाठी मी आज सेटवर आलेलो. तर चला भेटूया नंतर. तर गाईज, हा आहे प्रतीक दादा आणि प्रतीक दादा आता प्रतीक दादा आता एडिट करतो एक व्हिडिओ.
हाय.
काय करतो एडिट?
स्वामी नाम.
स्वामी नाम हे एक सरांचे चॅनेल आहे. तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामींचे विचार खूप छान लिहिलं असतील आणि खूप माहिती असते त्या चॅनलवर. तर चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नंतर.
हे आहेत आपले बाळप्पा महाराज.
आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा, राम राम घ्यावा, आमुचा राम राम घ्यावा. तुमची आमची हेची भेटी, येथून या जन्म तुटी, येथून या जन्म तुटी, येथून या जन्म तुटी. आता असो द्यावी दया तुम्हा लागतसे पाया, लागतसे पाया तुमच्या, लागतसे पाया. येता निज धामी कोणी विठ्ठल विठ्ठल बोलावाणी, विठ्ठल बोलावाणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाणी. रामकृष्ण मुखी बोला तुका जातो वैकुंठाला, जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा
नचिकेत दादाची बाळप्पा महाराज या रोलसाठी परफेक्ट कास्टिंग झालेली आहे. मी फ्री टाईममध्ये त्यांना कधीच निवांत बसलेलं बघितलं नाही. कधी अभंग, कधी बासरी वादन, वा मस्तच काम आहे त्यांचं. वा वा दादा, मी रेकॉर्ड केलंय, मस्त बोलला अभंग तो.
रामकृष्ण हरी.
सर मस्त होता ना अभंग?
सुंदर, उत्कृष्ट, अप्रतिम. मी तल्लीन झालो होतो.
Bye bye.
Bye bye.
इकडे आहे साऊंडचा सेटअप, इकडे आवाजावर काम होतं. इकडे आज एक नवीन सीन शूट होतोय आणि अँगल खूप खतरनाक लावलेला आहे, बघू शकता तुम्ही, असं चक्रातूनच अँगल लावलेला, त्यामुळे खूप भारी वाटत होतं. त्यामुळे म्हटलं एक हा सीन घेऊया.
तीनों पे भी जो है ना, एक लेवल पे हो.
हे बघा किती मेहनत असते एखादा सीन शूट करण्यासाठी. इधर मोंटू भी आया है चाय पीने के लिए. ये देखो सुदेश जी चाय दे रहे हैं, अच्छा वाला बना के. Thank you, thank you Sudesh. हाताला भाजेल माझ्या. काय चाललं तुमचं? निवांत आहे?
या.
प्रतिबिंब बघा, नारळाची झाडं पण दिसत या चहाच्या कपमध्ये, दिसली का?
काय लागलं रे?
काय करते हो हिला? अरे मनी मनी म्याव, काय करताय?
मनी झाली चिनी.
हे आहेत आपले सेक्सी चायवाले. अरे कुठे गेली, कुठे गेली, कुठे गेली, कुठे गेली, गेली बाहेर. लंच ब्रेक झालेला आहे आणि मी जेवायला इकडेच बसलेलो आहे. इकडे आहे वरण भात, भेंडीची भाजी, चपाती, तळण, मटकीची भाजी आणि कोबीची सुकी भाजी. तर चला जेवण करून घेऊया. मी आज इकडेच बसलो कारण की हे सगळे माझा टाइमपास करत होते, कारण की हा ब्लॉग करतो, शूट करतो. हे आहे का?
भेंडी का सब्जी, भेंडी का सब्जी तेल. रेसिपी सांगू शकाल का आमच्या ऑडियन्स?
तर गाईज, हे मला सगळे चिडवत आहेत चंदन सोडले तर.
नाही काय हा आमचा उत्कृष्ट असा वैभव, सरनेम काय तुझं?
तर हे सगळे माझे मजाक उडवत आहेत. जाधव.
हां सर, Vaibhav Jadhav. हे आमचे उत्कृष्ट असे कलाकार पण आहेत आणि उत्कृष्ट असा माणूस आहे आणि हे.
सेटवर जेवण झाल्यानंतर प्रत्येक दिवशी न चुकता सेक्सी चायवाले असे कावळ्यांना अन्न ठेवतात. बऱ्याच पक्ष्यांना पाणी असेल, सगळ्या गोष्टी बघत असतात. खूप काम असतं बरं का यांना. इकडे आजच्या शेवटच्या दिवसाचा क्लोज चालू आहे भुजंग सरांचा. त्यानंतर प्रतीक दादा इकडे स्वामींची कुंडली लिहित होता. खूप सुंदर अक्षर आहे त्याचं. प्रतीक दादा स्टील फोटोग्राफीचं काम करतो, त्याचबरोबर मल्टी टॅलेंटेड पर्सन आहे तो. आणि हा बघू शकता नजारा किती खतरनाक आहे. मला भारी वाटलं, त्यामुळे म्हटलं चला हा सीन घेऊया.
कर थोडा झूम कर.
मस्तपैकी पक्षी अशा आकाशात मजा घेत होते.
हा, हळू छोटा कर. हा, मस्त.
कसा वाटला तुम्हाला सीन मला नक्की सांगा. इकडे आता थोड्याच वेळात नाश्त्याचा ब्रेक होणार होता, तर चालला ह्यांचा timepass.
ये दोनों नहीं रोक पाए. Match time.
Match time, set पे मॅच टाइम.
वडा, इडली, समोसा.
6:30 वाजलेत आणि इकडे सेक्सी चायवाले चाय बनवतायत. चहा टाइम झालाय, आता नाश्त्याचा ब्रेक होईल.
ये सिग्नेचर करून घे.
केले काय रे दादा, आज आहे आपल्या नाश्त्यामध्ये इडली. चला तर खाऊन घेऊया. तर गाईज, माझा पॅकअप झाला आहे आणि मी घरी निघालो आहे. सेटवरच नाश्ता केला आणि घरी निघालो. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखी नवीन एका अशाच व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.